नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देवरोड या ठिकाणी आज 25 डिसेंबर या दिवशी अर्थातच धम्मभूमी या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात भीम अनुयायी या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळतात. 25 डिसेंबर 1954 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी बुद्ध मूर्तीची स्थापना केली होती. त्यालाच भेट देण्यासाठी दरवर्षी भीम अनुयायी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतात. आता आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जर माझ्या मागे जर बघितलं तर या ठिकाणी जी संस्था आहे त्या संस्थेच्या निमित्ताने या ठिकाणी जे रक्तदानाचं मोठं या ठिकाणी शिबिर आयोजित करण्यात आलं. त्या शिबिर आयोजित करण्यासाठी या ठिकाणी काही आपल्या सोबत या ठिकाणी आहेत मंडळी. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नक्की त्यांचा या पाठीमागचा उद्देश काय आहे. सर, या ठिकाणी तुम्ही शिबिर आयोजित केलेलं आहे रक्तदानाचं. आज 25 डिसेंबर आहे. 25 डिसेंबरच्या निमित्तानं लोकांना म्हणजे भीम अनुयायांना तुम्ही काय आव्हान कराल आणि आपला उद्देश काय आहे?
खरं तर महाराष्ट्रभरातून नव्हे तर संपूर्ण भारतभरातून या ऐतिहासिक धम्मभूमीला भेट देण्यासाठी संपूर्ण समाज या ठिकाणी येत असतो. पकडू का? तर खरं म्हटलं तर
तुम्ही सगळ्यात पहिले तुमचं नाव सांगा, नाव सांगा आणि संस्थेचं नाव.
मी हरीशभाई देखरे, स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेचा संस्थापक अध्यक्ष. खरं म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर भारतभरातून या ठिकाणी संपूर्ण समाज या धम्मभूमीला अभिवादन करण्यासाठी येत असतो. ही जी धम्मभूमी आहे ही ऐतिहासिक आहे. 25 डिसेंबर 1954ला सर्वप्रथम जगामध्ये सर्वात अगोदर या ठिकाणी विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्धांची प्रतिमा येथे त्याची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर खरं म्हटलं तर 1956ला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला. तर 56ला बौद्ध धम्म स्वीकारला, पण त्याही 2 वर्ष अगोदर बाबासाहेबांचं फिक्स झालं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं होतं की आपण बौद्ध धर्माच्या वाटेवर आहोत आणि जो जगाला शांतीचा संदेश देतो, ज्या धम्मामध्ये प्रज्ञाशील करुणा हा संदेश संपूर्ण जगाला दिला जातो, त्या तथागत गौतम बुद्धांचा स्वीकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि हे संपूर्ण अनुयायी अतिशय शांततेने आणि शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी येतात आणि नुसते येत नाहीत तर इथे तुम्ही पाहत असाल की वैचारिक संपूर्ण इथे वातावरण आहे, पुस्तकांचे स्टॉल्स आहेत, वेगवेगळे स्टॉल्स आहेत. त्याचप्रमाणे माझी जी संघटना आहे स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा, या संघटनेच्या वतीने या ठिकाणी ब्लड कॅम्पचं आयोजन आम्ही केलं होतं. त्याचबरोबर नाश्ता, केळी वाटप असेल, सकाळपासून तिथे लोकांना थंड पाण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी त्या लोकांनी दिला. या कार्यक्रमासाठी आमचे सागर वाघमारे असतील, रितेश अलकोंडे असतील, त्यानंतर राज धनवडे असतील, राहुल अलकोंडे असतील, यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. तुषार गायकवाड असतील, त्याचबरोबर निर्मला देखणे असतील, सोनू काळे असतील, आमचे अक्षय कांबळे असतील, समाधान सोनवणे असतील, या सर्वांनी खरं म्हटलं तर सकाळपासून आतापर्यंत ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जेवढी सेवा करता येईल तेवढी ते सेवा करण्याचा प्रयत्न करत आहेत.
एकंदरीत लोकांना तुम्ही काय संदेश द्याल या निमित्तानं?
आपण सर्वजण ज्या पद्धतीने इथे एकत्र येतो त्याच पद्धतीने आपल्या समाजावरती, बौद्ध समाजावरती असेल, बहुजन समाजावरती असेल, अन्याय अत्याचाराचे प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि हे अन्याय अत्याचाराचं प्रमाण असंच वाढत राहिलं तर एक काळ असा येईल की मनुस्मृती पुन्हा यायला वेळ लागणार नाही. आणि आपलं जे भारतीय संविधान आहे, बाबासाहेबांनी जे जगविख्यात बाबासाहेब त्यांनी जे आपल्याला भारतीय संविधान दिलेलं आहे त्या संविधानावरती आपला देश चालतो आणि हे संविधान हे जे आताचे जे सरकार आहे हे सरकार आपलं हे संविधान बंद करून पुन्हा मनुस्मृती आणण्याच्या वाटेवरती आहे. तर मी समाजाला एक कळकळीची विनंती करेल की हे गटातटाचं राजकारण आपण करा, परंतु ज्या वेळेस समाजाचा विषय येतो, संविधानाचा विषय, बाबासाहेबांचा विषय येतो, त्यावेळेस कुठेतरी सर्वांनी एकत्र येऊन एकत्र झाला पाहिजे समाज. इलेक्शनच्या वेळेस देखील मतदानाच्या रूपाने देखील समाज एकत्र आला पाहिजे.
या ठिकाणी आपण यांना विचारूयात, काय सांगाल तुम्ही, कॅम्प आयोजित केला होता, काय कशा प्रकारे रिस्पॉन्स मला मिळाला?
रिस्पॉन्स म्हणजे लोक येत आहेत, पण अजून प्रतिसाद हवा आहे आम्हाला. आतापर्यंत 3 डोनर झालेले आहेत.
लोकांना काय तुम्ही आवाहन करा?
रक्तशिबिरला तुम्ही या म्हणून, रक्त डोनेट करा वगैरे.
ताई पण आहे, ताई तुम्ही काय सांगाल?
आज
पुढे या थोडं पुढे.
आज या ऐतिहासिक धम्मभूमीला आपण सर्वजण येत आहोत आणि जे शांतीच्या मार्गाने आपण धम्म वंदन करत आहोत. आणि मी आजच्या या माध्यमातून असं सांगू इच्छिते की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुम्ही खूप छान पद्धतीने इथे येऊन शांततेत हा कार्यक्रम पार पडला. आपली जो धम्मसागर आहे तो तुम्ही इथे दाखवलेला आहात आणि आपण अशाच पद्धतीने आहोत की बाबा आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. आम्हाला विनाकारण आम्हाला डिवचलं तर आम्ही हे करतो, नाही तर आम्ही शांततेचाच मार्ग अवलंबलेला आहे आणि त्या मार्गाने आम्ही करत आहोत. आज प्रत्येक स्टॉलवर आपल्या धम्म अनुयायांना आपण ज्या पद्धतीने सहकार्य करता ते करत आलेलो आहोत. काही ठिकाणी अन्नदान आहे, आज आम्हीही इथे केळी वाटप असेल आणि ब्लड डोनेशनचा कॅम्प ठेवण्याचा उद्देश हाच आहे की बाबा रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. काही ठिकाणी रक्ताच्या अभावी बऱ्याच जणांचे मृत्यू होतात. आज ती घटना आपल्या लोकांसोबत होऊ नये. जर आपण रक्तदान केलं तर त्याचा आपल्याला पुढे बेनिफिट होतो. ह्याच्या सर्टिफिकेटच्या माध्यमातून आपल्या वेळेस जेव्हा आपल्यावर ही वेळ येते रक्तदानाची जे रक्ताच्या गरजेची, त्यावेळेस ह्या रक्तदान आपण का केलं नाही हा प्रश्न पडतो. त्यामुळे मी इथल्या सर्व लोकांना अजूनही असं आवाहन करते की जे रक्तदान शिबिर आपण घेत आहोत त्याला मोठ्या संख्येने तुम्ही प्रतिसाद दिला पाहिजे आणि वेगवेगळ्या ठिकाणी असे कार्यक्रम नक्कीच हे केले पाहिजे. आपण काय होतं, जेवणाच्या ठिकाणी सगळेजण जातात, पण रक्तदान असेल तर तिथे फार क्वचितच आलं पाहिजे.
लोकांनी आलं पाहिजे. दादा, तुम्ही काय सांगा?
सर्वप्रथम सर्वांना सविनय जय भीम. मी तुषार गायकवाड, स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा संलग्न रिपब्लिकन कष्टकरी शेतकरी संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष. या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेने जो स्टॉल लावलेला आहे, मूर्ती जी स्थापन केली बाबासाहेबांनी, त्या मूर्तीला वंदन करण्यासाठी जे
लोक मोठ्या प्रमाणात येतात.
लोक मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामधूनच नव्हे तर संपूर्ण भारतभरातून लोक इथे येतात आणि त्या लोकांची सेवा करण्यासाठी आज या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीने इथे स्टॉल लावला आहे. त्या स्टॉलमध्ये पाणी असेल, नाश्ता असेल, त्याचप्रमाणे ब्लड डोनेट असेल, असे कार्यक्रम आयोजित केले आणि लोकांची सेवा करण्यात आली. एवढंच सांगतो आणि थांबतो.
दादा, तुम्ही काय सांगाल या इकडे?
जय भीम, नमो बुद्धाय. आज जो जनसमुदाय इथं आलेला आहे तो फक्त नुसता फिरण्यासाठीच नव्हे तर एक बाबासाहेबांच्या व समाजाच्या चळवळीसाठी हा जनसमुदाय इथं आलेला आहे. तरी आम्ही सर्वजण रिपब्लिकन महासभा यातर्फे जे इथं ब्लड डोनेशन लावलं होतं ते आमचं सक्सेसफुल झालेलं आहे. आणि यापुढे जे आम्ही कार्य करणार आहे ते ही ऐतिहासिक धम्मभूमी जी आहे ती बाबासाहेबांनी धम्मदीक्षा देण्याच्या अगोदर ही मूर्ती स्थापन केलेली आहे आणि या मूर्तीला बहुत जास्तीत जास्त महत्त्व आहे. आणि यापुढे आम्ही असा प्रयत्न करणार आहे की जे 6 डिसेंबरला जसे तिकडून जे लोक येऊन तिथं राहतात, तसंच यापुढे आम्ही असा प्रयत्न करणार आहे की पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी जे येणार आहे धम्मभूमीला ते पुढून जसे 6 डिसेंबरला येऊन राहतात तसं आम्ही इथं आणण्याचा प्रयत्न करणार आणि हे धम्मभूमी पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण ऑल इंडियामध्ये कशी लोकांपर्यंत पोहोचली जाईल याचा प्रयत्न करणार आणि मी या वतीने शुभेच्छा देतो.
तुम्ही करायचं प्लॅनिंग आहे?
जय भीम, नमो बुद्धाय.
तुम्ही काय सांगाल? या इकडे.
आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. आजचा हा दुहेरी दिवस म्हणावा लागणार, कारण की आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं आणि आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मावळ तालुक्यामध्ये 1 लाख अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली होती. म्हणून हा मावळ तालुका धम्मभूमी म्हणून हा ओळखला जातो. आणि आजचा कार्यक्रम करत असताना स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या माध्यमातून या ठिकाणी रक्तदान शिबिर सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. आता इथं सांगावंसं वाटतं की बरेचसे भीम अनुयायी, भीमसेन या ठिकाणी आलेले आहेत आणि डॉक्टर म्हणले तसे की जास्त प्रमाणात अजून काही रक्तदान शिबिर झालं नाही. ही एक शोकांतिका, एक खंत वाटते. इतके लाखोनी पॅन्थर आज आपण पाहिलं तर लाखोनी पॅन्थर आज रस्त्याला मावत नाही, तरुणाई सुद्धा रस्त्याला मावत नाही. तर त्यांचंही कर्तव्य आहे की आज समाजामध्ये रक्त कुठेतरी कमी पडते आणि ते रक्त देण्याचं काम स्वाभिमानी रिपब्लिकन संघटनेच्या माध्यमातून हा एक छोटासा कॅम्प या ठिकाणी आयोजित केला होता. पण असो, रिस्पॉन्स चांगला भेटलेला आहे आणि जेणेकरून हा आमचा जो कार्यक्रम आहे तो दरवर्षी आम्ही या 25 डिसेंबरला या मावळ तालुक्यामध्ये या देहूरोड धम्मभूमीमध्ये आपण आयोजित करणार आहोत. आमचं काम थांबणार नाही आणि थांबणारही नाही, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार आमच्या सोबत आहे, आमच्या संघटनेच्या सोबत आहे. जय भीम.
तर अशा पद्धतीने पाहिलं आपण की स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा या संघटनेच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी त्याचे पदाधिकारी असतील, स्वतः संस्थापक अध्यक्ष असतील, यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय. अशाच पद्धतीचे कॅम्प आम्ही दरवर्षी घेऊ. आज खरं तर 25 डिसेंबर मनुस्मृती दहन दिवस म्हणूनही साजरा केला जातो. त्या निमित्ताने म्हणजे जसं सांगितलं की 25 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी बुद्धमूर्ती स्थापना केली. त्यानंतर 14 ऑक्टोबर 1956 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली. म्हणजे हे कुठेतरी सुरुवात होती, म्हणजे धम्मभूमी या ठिकाणी, म्हणजे धम्माची सुरुवात या ठिकाणी झाली, अशा प्रकारच्या या ठिकाणी यांनी मत व्यक्त केलं आहे. खरं तर अशा प्रकारचे कॅम्प होणं किंवा या ठिकाणाहून एक विचार घेऊन जाणं हे प्रत्येक भीमाने या ठिकाणी करताना आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे येत्या काळामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेचं काम कसं होणार आहे हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, देहूरोड.